Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. पाटे कोलटेक येथे ग्रामपंचायतीच्या जागेवर अनाधिकृत होत आहे बांधकाम, मात्र ग्रामसेवक व सरपंचाच्या हाताची घडी तोंडावर बोट. चांदवड तालुक्यातील पाटे कोलटेक ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामपंचायत मालकीचा गट क्रमांक 1 या जागेवर मधुकर खांगळ यांनी 2500 चौरस फूट जागेवर अनाधिकृत बांधकामास सुरुवात केली आहे. या संदर्भात अनेक वेळा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये तक्रार केली, मात्र सरपंच, ग्रामसेवक यांनी उडवाउडवीचे उत्तर देऊन जाणीवपूर्वक होत असलेल्या अनाधिकृत बांधकामाकडे कानाडोळा केला आहे. त्या अनुषंगाने उत्तम खांगड यांनी गट विकास अधिकारी यांनी तात्काळ शासकीय जागेवर होत असलेले अनाधिकृत बांधकाम थांबवून ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या गट क्रमांक 1 या जागेची मोजणी करावी, अशी मागणी उत्तम खांगड यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. ABN news live मराठीकरिता कीर्ती तायडे, नाशिक.
आणि आम्ही खांगळ साहेबांनी अनेक पत्रव्यवहार या ठिकाणी केलेले होते आणि पत्रव्यवहाराच्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला एक जाब विचारायचा आहे. आता मंत्रालयातून नवीन GR एखादा पारित केला की काय? म्हणजे गायरान जमिनीसाठी काही लोक पिढ्यानपिढ्या संघर्ष करत आहे आणि काही लोक गायरान जमिनीवरच अतिक्रमण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी कोलटेक गावामध्ये या ठिकाणी घडत आहे. तर या प्रशासनाला, या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, संबंधितांना आम्हाला एक जाब विचारायचा आहे. या प्रशासनाला देखील एखादी मालमत्ता उभी करण्याचा एखादा अधिकार असेल किंवा सुप्रीम कोर्टाचा, हायकोर्टाचा किंवा कोणाचा निकाल असेल तर असा निकाल संबंधित ग्रामपंचायतीने देण्यात यावा.